काय एवढ्या रात्री कोण आला असेल बाई?
नमस्कार.
कोण?
ते हो, माझं आहे ना इथं टायर फुटलं गाडीचं. तर इथं
अहो पण मग तुम्ही अं, माझंच घर का दिसलं तुम्हाला? ते शेजारी जा, नाही शेजारी जायचं होतं.
नाही, कोणी दरवाजा उघडत नाही राहिलं. मी मी शेजारी वाजवलो पण कोणी तर.
कसं माहिती आहे का, आता माझा नवरा घरी नाही ना, म्हणून एवढ्या रात्री मग.
अरे प्लीज, तुमच्या हात जोडतो, प्लीज येऊ द्या ना.
अहो तसं नाही हो, कसं माहिती का, समजा कधी जर समजा माझा नवरा आला मग काय करायचं?
एक आजच्या रात्र आजच्या रात्र राहील मी फक्त. प्लीज.
मग कुठे तुमचं टायर दाखवा बरं, खरंच म्हणता का मला पाहून द्यायचं.
तिकडं हायवेला आहे.
हां, कुठे ती ती गाडी आहे का तुमची?
हा.
काय गाडीचा टायर फुटला का?
हा.
मग आता ते अं, आता ते तर तुमचं आता तर काही सगळं बंद असेल.
मग हा, सगळं बंद आहे आता. रात्रीचे एक वाजले, आता काही चालणार नाही. प्लीज येऊ द्या ना मला घरात, प्लीज.
मग मला कोणी आहे का बघ.
तुमच्या पाया पडतो, प्लीज येऊ द्या ना.
नका पाया नका, थांबा, मला कोणी आहे का बघून घेऊन जाईल तसं.
अहो कोणीच नाही उघडत आहे दार.
काय माहिती जर ती रकमी नाही माहिती, ती रकमी ना लय बारीची मानावराला सांगून द्यायची ना हो ती मग.
अहो करणार काय करणार मॅडम, प्लीज येऊ द्या ना. तुमचे हात जोडतो, प्लीज येऊ द्या ना.
पण
येऊ द्या प्लीज प्लीज.
गपची झोपून घेणार ना मग?
हो हो.
काही नाही करणार?
कोणाला काय करणार आहे मॅडम मी?
काही नाही करायचं चाळीचे.
न- नाही नाही मॅडम.
हां, मला अजिबात नाही पाहिजे.
नाही.
तर या.
Thank you madam.
कसं आहे, जाऊन द्या आता. मला कसं वाटलं, चला कोणा पण प्रसंग येऊ शकतो म्हणून मी तुम्हाला कसं दया केली मी तुमच्यावर.
हा. तुम्ही झोपलात वाटतं.
हो, झोपलेच होते ना.
सॉरी बरं का, तुम्हाला एवढं रात्रीचं मी उठवलं.
जाऊन द्या, काय हरकत नाही, मान्य करते. कारण तुमचं टायर खराब झालं नसतं ना मग बात अलग होती. अच्छा, कशासाठी आले तुम्ही?
<laughs>
अहो असं नका ना हो, लांब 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 राहायचं अजिबात त्याचं. अहो ऐकत जा ना. तुम्हाला म्हणजे याचा अर्थ मी तुम्हाला, अहो तुम्ही असं काय करता?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हो ऐका.
तुम्हाला ओळखत नाही हो. नाही हो, नाही. तुम्ही तुम्ही कोण आहे तुम्हाला?
आ- मी काय म्हणतो, ऐका ना.
हां काय?
मी मी तुम मी तुमच्या समोरच राहतो, माझा टायर बिअर नाही फुटेल.
काय? हो मग काय, मग काय, मग काय करायचं मग?
अहो
अहो निघा हो तुम्ही.
ऐका ना, मला तू हो तुम्हाला मला तुम्ही लय आवडत आहे.
नाही हो, मी तुम्हाला नाही ओळखत नाही. नाही नाही, मी तुम्हाला नाही ओळखत.
हो. हो.
ऐकत जा तुम्ही, निघा तुम्ही, निघा.
नाही नाही, मी नाही जाणार. कस कसं ए मी कस काय जाईल?
हे भाऊ. हो असं नका करत जाऊ.
मी कस काय जाईल? हा.
कसं काय म्हणजे?
मी कस काय जाईल?
अहो असं काय
मी कस काय जाईल? तुम्ही मला घरात काय घेतलं मग? हा.
कशाने चूक केली का?
नाही, घरात नव्हतं घ्यायचं.
नाही हो, मी चूक केली.
तुम्ही घरात नव्हतं घ्यायचं ना.
ठीक आहे.
<laughs>
प्लीज.
वा, लय दिवसाची सापडायची होतं तुम्हाला.
नाही पण लय चुकीचं काम करता बरं का.
अरे, आज मी आज भेटलं तुम्ही मला.
हो. अहो पण लय चुकीचं काम करते, असं नाही करायला पाहिजे.
आईला आज- बापरे, आज नाही माझ, आज मी तुम्हाला नाही सोडणार.
नका हो.
आज मी तुम्हाला सोडणार नाही.
अहो प्लीज.
गप झोपा इकडं.
हो मी झोपते झोपते पाहिजे, झोपते.
तुम्ही झोप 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 झोप.
हे बाय, हे बाय, हे बाय, ऐक ऐकणार नाही मी.
अहो अहो प्लीज ऐका ना. नाही झोपा ना, झोपा. हा झोपा तुम्ही, झोपा झोपा ना, झोपा झोपा.
हा.
नाही झोपा ना.
तिकडं सर, तिकडं सर.
हा तिकडे सरकते ना.
ये, जा.
हा झोपते झोपते. हं हा झोपा झोपा.
जा. जा.
हा झोपते. हं.
जा.
नाही अंगात घेते ना, घेते.
हा, जा. हे होय, उघड.
जाओ आता माणसालाच गोळा करते, थांबा. तुम्हाला तुम्हाला दाखवूनच देते आता.
हे ऐक, उघड हे.
मी नाही उघडणार आता, माझ्या नवऱ्यालाच फोन करते, थांबा.
हो हो, जाऊ दे ना प्लीज.
नाही नाही फोनच करते, कारण तू ऐकत नाही तसा ना.
हो अहो, माझं गाडीचं टायर फुटले. हो.
हां
माझं गाडीचं टायर फुटले, उघडा ना.
हो नाही नाही तू खोटा बोलतोय, मी माझ्या नवऱ्याला सांगते, थांबा.
हो ऐका ना. हो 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 ऐका ना. हो मी हो मी प्लीज प्लीज माझं टायर.
नाही हां हां नाही तू ना, तू निघ.
हो नाही नाही, मी याच्यानंतर ह्याच्यानंतर नाही येणार.
अरे मी चांगलं समजून मी जागा दिली आणि तू माझ्याशी अशी वेडी चाळी करतो का रे?
हो याच्या अहो मी याच्यानंतर नाही येणार नाही प्लीज.
हां
ह्याच्यानंतर येणार नाही प्लीज. प्लीज कोणाला सांगा.
हां नाही मी तुझे हे बाय ऐकत जा.
ए या बाय, या बाय, सोड.
मी आवाज नाही सोडत नाही तुझ्या, जातो उतरतो. चल सोड, तू निघ माझ्या घरातून.
जमतंय, मला नको सोड. मी लय डेंजर.
हां बस बस, सोड सोड, निघ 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 निघ.
ऐका ना. ओ ओ प्लीज. ते कसं?
साला नालायक कुठं कोण ग- घरात घुसला का माहिती ना. अगं मला काय बुद्धी दिली देवाने काय कळत नाही यार. हे बघ, तू निघून जाशील.